यानंतर आपण सर्व ज्यांच्या मनोगताची अत्यंत आतुरतेने वाट पाहतायत, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या छोटम शेठसाठी. आणि मी छोटम शेठ यांना विनंती करतो की आपण या क्रांतिकारी निर्णयाबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी नेते बिरसा मुंडा, हिंदू हद्य सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघेसाहेब यांच्या पवित्र पुण्य स्मृतीस अभिवादन करून आज मी शिवसेना शिंदे गट याच्यामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. त्याबद्दल व्यासपीठावरती व्यासपीठावरती महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय भरत शेठजी गोगावले, ज्यांच्या नेतृत्वाखाली मी आज पक्षप्रवेश करणार आहे, ते सन्माननीय या अलिबाग मुरुड रोहा विधानसभेचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ दलवी, त्याचबरोबर माझे ज्यांच्याबरोबर मी काम केलं आहे ते आमच्या जिल्हा परिषदेच्या पक्षप्रतोद आणि मानसीताई दलवी, शिवसेना तालुकाचे सन्मान जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष राजाबाई केनी, त्याचबरोबर सर्वच सन्माननीय व्यासपीठ पहिल्यांदा आहे त्याच्यामुळं सर्वांची नावं घेत नाही आहे, त्याच्यामुळं कोणीही मनात काही शंका आणू नये. माझ्यासमोर उपस्थित असलेले, माझ्याबरोबर ज्यांनी आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे, मी कधी समिती नेमली नाही साहेब, समिती कधीच नेमली नाही, पण प्रत्येकावरती दिलेली जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीच्या अनुषंगाने या विधानसभेमध्ये उमेदवारी अर्ज भरून ती निवडणूक पूर्ण केली. ते सर्वच आज या माझ्यासमोर असलेले, जरी मी व्यासपीठावरती असलो, आज पहिल्यांदा योग आला आहे की मंत्री महोदयांबरोबर बसता आलं, नाहीतर मी कधी कार्यक्रमाच्या वेळेला कधीही बसत नाही, कारण तुमच्यासारखाच एक सामान्य कार्यकर्ता आहे. प्रत्येक माणसाचं हित जपण्याचं काम करणारा मी कार्यकर्ता. बऱ्याच वेळेला पत्रकारांनी माझ्याकडे बाईट घेण्याचा प्रयत्न केला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये जी केंद्रात आणि राज्यात सत्तेवरती असणारी महायुती आहे आणि त्या महायुतीचे आपण जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून काम बघताय, निवडणूक प्रमुख म्हणून काम बघताय आणि आज अचानक ह्या निवडणुकीनंतर आपण शिव शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहात. मी कोणालाच बाईट दिली नाही आहे, कारण मी प्रामाणिक कार्यकर्ता आहे. मी अगोदरच्या ज्या पक्षामध्ये होतो तिथेही प्रामाणिक काम काम केलेलं आहे. ना कधी पक्षाशी गद्दारी करणारा माणूस नाही आहे की पक्षाच्या अगेन्स्ट जाऊन काम करणारा नाही आहे. पण ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये मी माझा पक्षप्रवेश झाला त्यानंतर आमदार महेंद्र शेठ दलवी असतील किंवा त्यावेळच्या ग्रामपंचायतींची निवडणूक असेल, पक्षाचं अस्तित्व वरती यायला पाहिजे म्हणून ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी प्रवेश केला होता तो पक्ष पुढे कसा येईल त्याची इथे जिल्ह्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतनी आहे ते पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा विधानसभा याच्यावरती आपला भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता पुढे जाऊन काम करेल आणि जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची वाढवण्यासाठी म्हणून काम करत होतो. त्यांच्याबरोबरही कधी प्रामाणिक राहिलो. ग्रामपंचायतीच्या निवडणूक लागल्या, निवडणूक प्रमुख म्हणून मला कामकाज दिलं. मी लगेचच पक्षाच्या विरोधात जाऊन त्यावेळेला आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा महायुती असेल त्याच्या अगेन्स्ट जाऊन मी ग्रामपंचायती लढवल्या होत्या. कारण आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येकाला सरपंच, उपसरपंच, सदस्य होण्यासाठी प्रत्येकाची भूमिका होती. ती भूमिका निभावणारा मी माणूस आहे. त्यानंतर विधानसभा लागली. विधानसभेमध्ये देखील मी कोणाला तरी आदेश घेऊनच फॉर्म भरलेला आहे. मी कोणाला तरी आदेश घेऊनच फॉर्म भरला होता आणि तो फॉर्म लास्टच्या चार तारखेला ज्या दिवशी फॉर्म मागे घ्यायचा होता त्या दिवशी फॉर्म माघारी घ्यायला सांगितला. पण माझ्याबरोबर असणारे अनेक तेहतीस हजार पाचशे एवढ्या मतदारांनी माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवला होता आणि ते सत्यात उतरून त्या विधानसभेमध्ये आमदार महेंद्र शेठ दलवी असतील त्यांच्या विरोधात ठाम मांडून होतो. राजाबाईंनी सांगितलं की आमची एक महिनाभर झोप उडवली. झोप उडवण्याचा भाग नव्हता तो. माझ्यासमोर असलेले असंख्य कार्यकर्ते आहेत, तेहतीस हजार पाचशे लोकांनी ज्यांनी मतदान केलं त्याला प्रत्येकाला वाटत होता की आमचा छोटम हा या विधानसभेचा आमदार व्हायला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत होतं, कारण प्रत प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक कार्यकर्त्याला त्याचं काम करणं, त्याच्या काही गोष्टी, त्याला कुठली होणारी अडचण असेल ती अडचण त्याच्यापासून दूर करावी ह्यासाठी माझ्यावरती विश्वास होता. विधानसभेमध्ये जाऊन फार मोठा काहीतरी काम करेन असं नव्हतं. थोडं पाणी देणार. मित्रांनो, नियतीला मान्य नव्हतं, नियतीला मान्य नव्हतं की आमदार दिलीप भोईर होऊ नये, हे नियतीला मान्य नव्हतं. आमदार साहेब महेंद्र शेठ दलवीच होणं गरजेचं होतं. कारण मी नियतीला बोलतो, तुमच्या मनामध्ये शंभर टक्के होतं की आमदार दिलीप भोईर व्हायला पाहिजे, पण नियतीला ते मान्य नव्हतं. कारण आपण या सात महिन्याच्या कालावधी निवडणूक झाल्यापासनं किंवा त्याच्या अगोदर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, ही नियत आहे, ही नियत असणं गरजेचं आहे. महायुती इथे राहणं अत्यंत गरजेचं आहे. केंद्राचं कामकाज आणि राज्यावरती येणार सर्व गोष्टी, आणि म्हणूनच मी यांच्याबरोबर हरलो ह्याचा मला दुःख नाही आहे. आपल्याला साऱ्यांना गेले सात महिन्यापासून प्रत्येकाला वाटत होता की आमचा दिलीप भोईर हरला, मलाही वाटत होतं की आपणही हरलो. पण मी एक सर्व प्रत्येक कार्यकर्त्याला सांगत होतो की ते नियतीला मान्य नव्हतं. नियतीला का मान्य नव्हतं? कारण आपण आत्ताच पाहिलेला पहलगामचा किस्सा बघितला, नंतर ऑपरेशन सिंदूर आला, त्याच्यानंतर भारत पाकिस्तान बघितला. मी भारतीय जनता पार्टीत आलो ना, त्यावेळेला ज्या पक्षात मी अगोदर काम करत होतो ना, तिथे फक्त सांगितलं होतं की ह्याच्याबरोबर लढ, त्याच्याबरोबर लढ, त्याच्याबरोबर लढ, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नव्हतं. ज्यावेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा पक्षप्रवेश झाला ना, तेव्हा मला वाटलं की संस्कृतीमध्ये आलो, संस्कृत काय आहे ते शिकलो. एक किस्सा सांगतो त्याच्यामधला. मी ज्या वेळेला कमल नागरिकचा सहावा वर्धापन दिवस होता आणि त्या वर्धापन दिवसाला मी गेलो, त्याच्या एक दीड महिना दोन महिने अगोदर माझा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला. आणि तिथे गेल्यानंतर मला वाटलं की आज माझा मोठा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे, माझा फार मोठा सन्मान सत्कार होईल. त्या व्यासपीठाच्या समोर गेल्यानंतर आम्ही सगळे खाली बसलो होतो आणि त्यावेळच्या लोकांनी ज्यांनी आणीबाणी बघितली त्यावेळच्या लोकांना व्यासपीठावरती बसवलं होतं आणि त्यांनी त्यावेळेला दिलेला स्पीच कोणी पंधरा दिवस, कोणी दोन महिने, कोणी दोन वर्ष त्यावेळचा कारावास बघितला. आणि तेव्हा वाटलं की आपल्याला सन्मान सत्काराची गरज नाही आहे, देशाचं हित काय आहे, देशाला काय पाहिजे, आपण जे देशाचे नागरिक आहोत आपल्यासाठी काय व्हायला पाहिजे, काय मिळायला पाहिजे आणि आपली संस्कृती कशी जपली पाहिजे, हे तिथं मी शिकलो. आणि मग कामकाजाला सुरुवात केली. कामकाजाला सुरुवात केल्यानंतर फार अनेक सत्तावीस महिने पायाला भिंगरी धावल्यासारखा धावत होतो. जे पक्षांनी आदेश दिले मला की साठ हजार पत्रकं प्रत्येकाच्या घरोघरी गेले पाहिजे, कारण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत. मी पायाची चालन केली, माझ्याबरोबर असलेले असंख्य कार्यकर्ते अलिबाग, मुरुड आणि रोहा प्रत्येक टोकाच्या घरापर्यंत ते पत्रक देण्याचं काम केलं. त्याच्यात अनेक राज्याच्या किंवा केंद्राच्या योजना होत्या, त्याच्यामध्ये असणारं भवितव्य होतं. ह्या गोष्टी पाहत असताना पुढे जाऊन नंतर नमो ॲप आला. सतरा हजार नमो ॲप केला, कारण त्याचा I D लागायचं प्रत्येक माणसाकडून घेणं. त्याच्यानंतर प्रदेशाने मला दुसरी जबाबदारी दिली की सरळ ॲप करायचा आहे. मी अडतीस हजार सरळ ॲप केले. माझ्या असंख्य कार्यकर्ते रात्रभर दिवसभर मुली मुलं सगळी फिरत होती. पक्ष वाढवण्याचं काम करत होतो मित्रांनो. पक्ष वाढला पाहिजे, कारण आमचं त्याच्यामध्ये हित आहे. साहेब, आज मी या व्यासपीठावरती आहे. आज ही प्रामाणिक ज्या शिवसेनेमध्ये मी माझा पक्षप्रवेश झालेला आहे तिथेही प्रामाणिकपणाने माझे सर्व कार्यकर्ते आणि सगळेजण आम्ही काम करू. आम आमची फक्त आमची फक्त एवढीच विनंती आहे की आमच्या कार्यकर्ता आमच्या घराजवळ येतो, कारण त्यांची छोटी मोठी समस्या असते. त्या कार्यकर्त्याची फक्त समस्या सोडवण्याचं आपण काम करावं. आम्ही राजाभाईंशी बोललो असेल, वाद झाला असेल, त्यांनी सांगितलं वाद झाला. मी माणसाशी वाद नाही करत कधीच. प्रत्येक माणसाला दुर्बल आहे ना, त्याच्याबरोबर संघटित राहण्याचं काम करतोय. त्याच्या अडचणीमध्ये उभा राहणारा मी माणूस कार्यकर्ता आहे. मला संघर्ष किंवा फार मोठा मान सन्मान पाहिजे का नाही. मी त्या राजकीय विधानसभेच्या याच्यामध्ये अनेक गोष्टी फारशा बोलून गेलेला आहे. मी अनेक विजन समोर ठेवले होते, पण ते नियतीला मान्य नाही आहेत. नियतीला मान्य आहेत, नियतीला तुम्हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे, पण नियतीला मान्य नाही. मी नियतीवरती चालणार आहे, माझ्या मी कर्मावरती चालणारा माणूस आहे. मी कोणाला दोष देणारा माणूस नाही आहे. समोरून जरी बाकी एक आहे, एका तालमीमध्ये दोन्ही नेते आम्ही राहिलेलो आहोत. कारण ज्या वेळेला राजकीय प्रवास चालू झाला, मीही तेरा वर्ष साडेतेरा वर्ष मच्छीमारी बोटीवरती प्रवास करून राजकारणात आलो. पण राजकारणात आल्यानंतर माझे गुरुवर्य कैलासवासी प्रभाकर सदाशिव राणे हे गुरुवर्य आणि त्याच तालमीमधले पहिले आमदार साहेब त्यांच्याबरोबर होते. त्यांचा प्रवास पुढे चालू झाला आणि मग माझी सेकंड इव्हिनिंग चालू झाली आणि त्या सेकंड इव्हिनिंगमध्ये मी काम करायला सुरुवात केली. राजाबाई, मगाशी तुम्ही सांगितलं की वादाचा मुद्दा वगैरे नाही, कारण दोन्ही नेते नेते एकाच तालमीमध्ये खेळलेले आहेत, त्याच्यामुळं स्वभावातला फरक सेम राहिलेला आहे. राजकारण कशा पद्धतीने व्हायला पाहिजे, कशा पद्धतीने झालं पाहिजे, या भूमिकेत आमदार साहेबांची मानसिकता होती आणि माझीही तीच मानसिकता होती. आज आम्ही एकत्रित आलो. गेले अनेक दिवस ज्या पक्षामध्ये मी होतो त्यांचे व्हॉट्सअप फिरत होते की कार्यकर्त्यांना अशा पद्धतीने भानगड झाली, रक्त सांडलं, हे झालं, ते झालं. अरे तुमच्या बरोबर होतो तेव्हा तीनशे सात दाखल झाले ना माझ्यावरती, कारण नसताना. ते कोणाला तरी सांगा ना तुम्ही, ते सांगता येत नाही का? कधी तुमच्याकडे पदर पसरला नाही की हात पसरला नाही की या कारणासाठी हे पैसे द्या म्हणून, किंवा माझी एखादी केस आहे तर ती तुम्ही कंप्लीट करा म्हणून. आज ही ती न्यायप्रविष्ट आहे, राजकारणाचा भाग होता तो, मग त्याच्यासाठी तुम्हाला नाही. आणि मग आजच्या ह्या विधानसभेमध्ये दोघांनी घेतलेली भूमिका, ज्या विधानसभेमध्ये जो जीता वही सिकंदर, दुसऱ्यांदा जिंकले आमदार साहेबांनी, आमच्या मानसीताई असतील किंवा त्यांचे सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना सांगितलं की मी दोन वेळचा आमदार आहे, आता निर्णय मी घेणार आहे. आणि त्यांनी निर्णय घेतला. गेल्या सात महिन्यापासून प्रत्येक वेळेला कोणाच्या तरी मार्फत कोणाच्या मार्फत छोटं माझ्याबरोबर यावं, हा दृष्टिकोन आहे. ह्या दृष्टिकोनासाठी ह्या असंख्य कार्यकर्ते जे माझ्या समोर आहेत, असंख्य कार्यकर्ते आहेत. एकाच मतदारसंघामधून, जिल्हा परिषद मतदारसंघ आमच्या ताईंचा असेल किंवा आमदार साहेबांचा असेल, जिल्हा परिषदेचा सांगतोय, माझा पलीकडचा मापगाव मतदारसंघ आहे. जवळजवळ एक दोन्ही मतदारसंघ आहेत, दोन्ही विधानसभेला उभे राहिले, दोन्ही जिल्हा परिषदेला जिंकून आलेले उमेदवार. प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण होती, प्रत्येक कार्यकर्त्याची अडचण होती की मी आमदार साहेबांकडे जाऊ की छोटमकडे जाऊ, ही प्रत्येकाला अडचण होत होती. म्हणूनच आज तुमच्या बॅनरवरती खालची एक हेडलाईन आहे, संघर्ष संपला पाठिंबा वाढला. ही खरी गोष्ट आहे, ही खरी गोष्ट आहे. कारण आमच्याच कार्यकर्त्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला अडचण होत होती की कोणाकडे जायचं, कशा पद्धतीने जायचं. ही जी विधानसभा लढलो त्यावेळेला प्रत्येकाला अडचण उभी झाली, पण ज्यांनी ज्यांनी ज्याच्या ज्याच्या कार्यकर्त्यांनी त्याची त्याची भूमिका त्यांनी जबाव बजावली आणि दोन वेळचे आमदार झाले. मी आपल्याला मनापासून धन्यवाद देईन, कारण मी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, जो जिंकला तो किंग आहे. गाणे अनेक असतील पण तो किंग आहे, मी मान्य करतो. कारण आम्हाला आमच्याकडे येणारा प्रत्येकजण मेडिकलसाठी येणारा किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधी लागते, ज्याच्याकडे कॅन्सर आला असेल, त्याच्याकडे कोणताही मोठा आजार आला असेल तर त्यावेळेला आमदार साहेब प्रत्येक माणसाची आपल्याला जबाबदारी घेणं गरजेचं आहे. त्यांना प्रत्येक गोष्ट लागणारी देण्याची गरज आहे. मी छोटा कार्यकर्ता आहे, मी जरी आपल्याबरोबर विधानसभा लढलो असेल तरी मी छोटा कार्यकर्ता आहे, मी ग्राउंड लेवलचा आहे. आपण मागच्या वेळी ज्या वेळेला मी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला तेव्हाही सगळ्या नेत्यांना सांगितलं की या नेत्याला ओपन ठेवा, हा का चांगलं काम करेन. आताही मी चांगलं काम करेन. मी कधीही कोणाशी डबल गेम खेळणारा माणूस नाही आहे.
माझा जवळचा जरी माणूस असेल तरी त्याच्याशी डबल गेम खेळणार नाही. त्याला बोलवून सांगेन की हे चुकतंय, ह्याच्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. हा मग ते आरडून ओरडून बोलेन, काही बोलेन, पण त्याच्याबरोबर डबल गेम नाही. सकाळी एकाला बोलवायचं, एकाला संध्याकाळी बोलवायचं. ह्याला सांगायचं तो असा म्हणाला, त्याला सांगायचं तो तसा म्हणाला, आणि आपली पोळी भाजून घेणारा, पोळी भाजणारा माणूस नाही आहे, पोळी भाजून घेणारा माणूस नाही. प्रत्येक माणसाला जिथं जिथं अडचण आहे, जिथं जिथं गरज आहे ना, तिथं हा छोटम आहे. आज आपण सर्वजण या मी नेमक्याच लोकांना वरती व्यासपीठावरती बरोबर ज्यांनी ज्यांनी सरपंच, उपसरपंच आणि प्रमुख कार्यकर्ते होते, आमदार साहेब मी एक विनंती करतो, तुमच्या जवळचेच कार्यकर्ते होते मागच्या भूमिकेमध्ये, मागच्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये, तेच कार्यकर्ते आपल्या दोघांमध्ये डिवाइड झाले, त्यांच्याबरोबर तो सन्मान राहू द्या. मानसीताई आपल्यालाही नमस्कार करतो की आमच्या ज्या बहिणी भगिनी आमच्याबरोबर आल्या त्यांना त्यांनाही तोच सन्मान राहू द्या. आणि राजाभाऊ, हे जे आपले काही वाद त्यावेळचे जे काय बोललो असेल, आपण बोललात, आम्ही बोललो, हे होत राहतं, कारण प्रत्येक नेत्याच्या बाजूनी भूमिका मांडली जातो, पण त्या भूमिकेत वादाच्या भूमिकेत नाही, तर आम्ही प्रेमाच्या भूमिकेत आहोत. तो तिथे वाद संपला आणि आम्ही आता नव्याने काम करायला सुरुवात करतो. आमच्या वाडी वस्तीवरती आदिवासी समाज असेल, कोळी समाज असेल, इतर सर्वच समाज बांधवांसाठी आपण एकत्रित येऊन काम करणार आहोत. त्याबद्दल आज मी सर्वांना बोलवणार नाही, फक्त जाग्यावरती उभे राहून हात वरती करायचा आहे. ज्यांना ज्यांना माझ्याबरोबर पक्षप्रवेश होणार आहे अशांनी जाग्यावरतीच उभे राहून मी एक आवाज देईन, फक्त जाग्यावरती उभे राहा आणि सर्वांनी हात उंचावून उभे राहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतोय. माझ्याबरोबर जे जे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करण्यासाठी आपण रा येणार आहात त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, कारण व्यासपीठावरती एवढे सारे लोक सामावून घेता येणार नाहीत, म्हणून मी आज आपल्या सर्वांच्या वतीने सांगू इच्छितो की शिवसेना हा माझा पक्ष आहे आणि त्या पक्षासाठी काम करण्यासाठी मी कटिबद्ध आहे, हेच एवढ्या सर्वांसमोर मांडतो आणि माझे विचार इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे छोटम सेठ आगे बढ़ो, छोटम सेठ आगे बढ़ो, महेंद्र सेठ आगे बढ़ो.
अर्थातच मनोगत व्यक्त झाल्यानंतर सन्माननीय आमदार महेंद्र शेठ.